मंडळी नमस्कार. कोणत्याही प्रकारची जी गुलामगिरी असते ना, त्याच्यामध्ये आर्थिक गुलामगिरी ही सर्वोच्च अवस्था असते. जे गुलामगिरीचे प्रकार आहेत, धार्मिक गुलामगिरी, राजकीय गुलामगिरी, त्याच्यात आर्थिक गुलामगिरी सर्वोच्च प्रकारची असते. म्हणजे जसं तुम्ही आत्ता बघितलं असेल की एक मौलवी आहेत, त्यांनी सांगितलं की जे मुसलमान भाजपला मतदान करतील त्यांचा मी हुक्का पाणी बंद करू, म्हणजे समाजात त्यांना आयसोलेट करू वगैरे वगैरे. आणि ह्याचा अनुभव मी घेतलेला आहे. म्हणजे माझे मित्र, सहकारी, मनशक्ती, तुमच्या आर्थिक नाड्या आवळल्या की तुम्ही काहीच करू शकत नाही. आता परवा एक आफ्रिकेमधल्या एका देशाच्या प्रमुखांनी जाहीर केलं की आम्ही कर्जमुक्त झालो आहे म्हणून. मला वाटतं नायजेरिया का कुठल्या तरी कोणत्या तरी घाना का कुठल्या देशाने डिक्लेअर केलं. आपण दक्षिण अमेरिकेतले अनेक देश बघितले, व्हेनेझुएला वगैरे, हे कर्जाच्या विळख्यात कसे अडकलेले आहेत. ज्यांना ज्यांना चीननी कर्ज दिली मोठी मोठी, ते कसे विळख्यात अडकले आहेत, श्रीलंका वगैरे पाहिलं आपण. तर भांडवल हा जो प्रश्न आहे, म्हणजे पैसा, त्याचं गुंतवणूक आणि त्याचं राजकारण हे पूर्वी एवढं स्पष्ट दिसायचं नाही, आता ते दिसतं. आणि मग ह्याचा परिणाम राजकारणावर पण झालेला आहे. दोन हजार सोळामध्ये जी नोटबंदी झाली ना, त्याचे इतर काही अनेक कारणं असतील, पण त्याच्यामध्ये एक मुख्य कारण होतं की राजकीय पक्ष ब्लॅक मनी, कॅशच्या नावाने जे राजकारण करायचे त्याच्यावर आघात गेल्यामुळे राजकीय पक्ष फार दुखावले गेले भाजपच्या व्यतिरिक्त. आणि ते फार मोठं कारण ठरलं, कारण तुमची जर आर्थिक नाड्या आवळल्या गेल्या किंवा तुमचे आर्थिक स्रोत बंद केले गेले किंवा तुमच्या अब्जावधी रुपयाची संपत्तीवर घाव घातला गेला, तर साहजिकच तुमचे हितसंबंध दुखावले जाणार. राष्ट्रवादी आणि काँग्रेसला थोडं सावरता आलं, कारण त्यांच्याकडे काय की दूध उत्पादक, साखर कारखाने, त्यांचे स्वतःचे यंत्रणा आहेत, बरोबर आहे. त्यांचं कसं झालं की आता त्या काय एकदम बंद होऊ शकत नाही. म्हणजे तुम्ही जरी कॅशचे फ्लो बंद केले किंवा काही केलं तरी ते काय बंद होऊ शकत नाही. उद्या तुम्ही काही शुगर मिल बंद करू शकत नाही. तर ते त्याच्यातून सावरले. आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे स्वतःचे बालेकिल्ले आहेत, स्वतःचे त्यांचे नेटवर्क आहेत, फंडिंग आहे, इन्व्हेस्टमेंट्स आहेत. तर त्यांचा पॉलिटिकल बिझनेस आणि फायनान्शियल बिझनेस हा खूप स्ट्रॉंग आहे. भाजपचं काय झालं आहे की भाजपचे तुम्ही जर आत्ता गेल्या पाच सहा वर्षात, दहा वर्षातील लोक जर बघितलं, त्यांची जी खालची केडर आहे, म्हणजे पहिला दुसरी फळीच्या खाली तिसरी फळी, त्यातले ऐंशी टक्के लोक हे फर्स्ट जनरेशनचे आहेत. आणि यातले बहुतेक सेल्फ मेड लोक आहेत, म्हणजे कोणी सी ए आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर, असे शिकलेले लोक आहेत. त्यांना डायरेक्ट राजकारणातून पैसे मिळावे किंवा पक्षाकडून पैसे मिळावे असं त्यांचं हे नाही आहे. म्हणजे त्यांचं राजकारण आणि आर्थिक नियोजन वेगळं वेगळं आहे. आणि भाजपचं काय झालं की त्यांचे बहु बहुतेक लोकांना share market, online business, technology, त्यामुळे त्यांना पक्ष सत्तेवर आला न आला त्यांना काय फारसा फरक पडत नाही. एक काळ असा होता की भाजपची आर्थिक नाकेबंदी काँग्रेसने केली होती. म्हणजे मी काही संदर्भ पाहत होतो या निमित्ताने, तर जनसंघाच्या काळामध्ये नेहरूंनी, काँग्रेसनी छोटे छोटे व्यापारी भाजपला पैसे द्यायचे, म्हणजे तेव्हाच जनसंघ.
तर विजयाराजे शिंदे तेव्हा होत्या संस्थानिक, त्यांनी खूप पैसे दिले. हे नसली वाडियाच्या फॅमिलीनी, म्हणजे आता समजून घ्या नसली वाडियाचं कनेक्शन काय, त्यांच्या ग्रँडसननी खूप पैसे दिले. तो खूप धोका पत्करला त्यांनी. म्हणजे त्या काळात अनेक, आणि खूप लोकांना हे इतिहास माहीत नाही की जनसंघाच्या काळामध्ये श्यामप्रकाश मुखर्जी, दीनदयाळ उपाध्याय, वाजपेयी अडवाणी यांच्या यांच्या लोकांवर कशा धाडी पडायच्या. म्हणजे आत्ता आपण मध्ये ऐकलं ना की काँग्रेसचं अकाउंट फ्रीज झालं, काँग्रेसकडे पैसेच नाही आहेत अकाउंटमध्ये, हे आज आपल्याला कळतं सगळं, कारण टी व्ही वगैरेमुळे. पण पन्नास साठ सत्तर ऐंशीच्या दशकापर्यंत म्हणजे चाळीस वर्ष भाजपच्या लोकांना इन्कम टॅक्स, पोलीस इतका छळ झालेला आहे की त्याच्या स्टोरी जाऊन बाहेर नाही आलेल्या. म्हणजे तुम्ही जर काँग्रेसचं आत्ता जे होते ते बघितलं ना, आणि तुम्ही जर मागे गेलात तर नेटफ्लिक्सवाले पण थरारून जातील अशा स्टोरीज आहेत. म्हणजे एक काळ असा होता की तुम्ही जर भाजपला पाचशे रुपये जरी दिले तर तुम्ही टार्गेट होणार. म्हणजे काँग्रेसनी काय केलं हे राहुलला माहीत नाही भाजपच्या सोबत. आणि त्या काळात ते आर्थिकदृष्ट्या वाळीत टाकले होते, सामाजिकदृष्ट्या वाळीत टाकले होते. म्हणजे एक काळ असा होता की म्हणजे मी स्वतः पाहिला ऐंशीच्या ह्याच्यामध्ये की आर एस एसचा माणूस म्हटलं की लोक दुरून टाळायचे, म्हणजे झुरळ झटकल्यासारखं. हे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी नंतर जेव्हा हिंदू समाजातच एक वेगळी वेव आली ना, त्याच्यानंतर भाजपच्या लोकांना, संघाच्या लोकांना सन्मान मिळायला सुरुवात झाली. मग बाळासाहेब ठाकरे वगैरे युत्या व्हायला लागल्या आणि मग त्यातून एक त्यांचा सन्मान, त्यांचा सगळं आर्थिक ताकद उभी राहायला लागली आणि मग ओबीसी समाज वगैरे असं ते होत राहिलं. अन्यथा तुम्ही जर पन्नास ते नव्वदच्या दशकापर्यंत जर पाहिलं ना तर संपूर्ण हिंदुत्ववादी मुवमेंट ही सगळी तोडून मोडून खतम केली होती, म्हणजे आर्थिकदृष्ट्या सुद्धा काँग्रेसने त्यांना उभे राहूच द्यायचं नाही. इतके इतकी उदाहरणं, इतक्या केस स्टडीज आहेत की काय सांगावं. मग त्यातले काही उद्योगपती होते, दालमिया वगैरे सारखे किंवा इतर काही लोक. आणि काँग्रेसच्या चळवळीचा ज्या काळ होता ना तेव्हा बिर्ला, टाटा, त्याच्यानंतर तुमचे हे काय म्हणतात त्याला, आणखीन बरेच उद्योगपती आहेत, म्हणजे त्याचं नाव आता आहे नाही माझ्या माझ्याकडे, पण त्यांनी बजाज बजाजनी म्हणजे महात्मा गांधी यांनी काँग्रेसला भरपूर पैसे दिले त्या काळात. काँग्रेस चळवळ होती त्या काळात, ती चळवळीसाठी म्हणून पैसे दिले, नंतर पक्षालाही पैसे दिले. तर काँग्रेस खूप श्रीमंत होता तेव्हा. म्हणजे बावन्नची पहिली इलेक्शनपासून तर तुम्ही जर सरळ सरळ चौऱ्याऐंशीच्या इलेक्शनपर्यंत गेलात तर या चाळीस तीस पस्तीस चाळीस वर्षात काँग्रेसला पैशांचा प्रॉब्लेमच नव्हता काही. आणि Bhajap suffered on every front. आता तीस वर्ष एक्झॅक्टली स्थिती उलट झाली आहे. काँग्रेसचे आर्थिक स्रोत खटाखट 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 तोडले गेलेले आहेत आणि दुसरीकडे असं झालं आहे की भाजपचे स्रोत वाढत गेलेले आहेत. काळाचा महिमा, टेक्नॉलॉजी, समाजात झालेले बदल वगैरे वगैरे. आता हे मी का सांगतो तुम्हाला की महाराष्ट्रात आत्ता ज्या निवडणुका होत आहेत ना, हे एक प्रकारचं आर्थिक युद्धच आहे. आता याचा एक परिणाम होणार आहे उद्धव ठाकरेंच्यावर. तर शिवसेनेचं काय झालं की शिवसेनेकडे काहीच नव्हतं. सुरुवातीला जेव्हा मार्मिक उभं राहिलं, बाळासाहेब ठाकरेंकडे काहीच नव्हतं.
बाळासाहेबांनी म्हणायचे की माझ्याकडे मित्र आहेत, परत शाखा प्रमुखांना लोक पैसे द्यायचे, मराठी माणसांनी पैसे दिले, मग नोकऱ्या आल्या लोकांच्या, त्याच्यातून पैसा आला. पण शिवसेनेकडे असं स्वतःचे कारखाने म्हणा किंवा दूध उत्पादक वगैरे असं काही नव्हतंच काही. पण मुंबई ही आर्थिक राजधानी असल्यामुळे आणि नव्वदच्या दशकानंतर प बिझनेस वगैरे खूप वाढत गेल्यामुळे शिवसेनेला पैसा येत गेला आणि नव्वद नंतर तिची सत्ता, सत्तेतली पदं, त्याच्यातून येणारे बेनिफिट्स येत गेले. आणि मग जे नारायण राणेसारखे किंवा बाकीचे लोक होते, मनोज जोशीसारखे, मनोज जोशी भिक्षुकी मागायचे, ते अब्जाधीश झाले. राणे कोकणातून गावातून आलेला मुलगा अब्जाधीश झाला. हे सत्तेचे सगळे बेनिफिट्स मिळाले त्यांना. त्याच्यानंतर मग बाळासाहेब ठाकरे म्हटल्यानंतर त्यांना तर काय कोणी काय बोलायचा प्रश्नच नव्हता. पण आता ह्या गेल्या मागच्या निवडणुकांमध्ये जेव्हा आपल्याला कळलं ना की धूत साहेबांनी ब्याऐंशी कोटी दिले होते, बासष्ट का ब्याऐंशी कोटी शिवसेनेला डोनेशन म्हणून. उद्योगपती देतात, टाटा ट्रस्ट हा सगळ्यांनाच पैसे देतो, पण ते चेकने देतात व्यवस्थित रीतसर. बाकी अंडर हँड डील्स होतात वगैरे, तो वेगळा विषय झाला. बाकी काही लोक उमेदवारांना डायरेक्ट पैसे देतात. आता काय झालं माहिती का, मला ना ह्या निवडणुकीच्या नंतर एक जी प्रोबॅबिलिटी वाटते, हाय डिग्री प्रोबॅबिलिटी, की ही निवडणुकीमध्ये काय झालं की आता उद्धव ठाकरे एका चमत्कारिक अशा सिच्युएशनमध्ये आहेत. कारण त्यांनी या मधल्या काळामध्ये सत्ता मिळवली, दोन अडीच वर्षात काही जो पैसा कमवायचा आहे तो कमवला, शिवसेनेला खर्च करतायत ते वगैरे जे काय त्यांच्या लेवलला. पण हे किती काळ सस्टेन होणार, कारण त्यांच्याकडे आर्थिक स्रोत नाही आहेत आणि त्यांना परत सत्ता पाहिजे. आणि आता काय झाले की आता इतके ऑब्झर्वेशन्स आहेत पैशांच्या व्यवहारावर राजकीय पक्षांच्या, इतकं सोपं नाही राहिलेलं. म्हणजे आता टेक्नॉलॉजीमुळे म्हणा ह्याच्यामुळे लगेचच गोष्टी बाहेर येतात. आता भाजप एवढा शिस्तबद्ध पक्ष आहे, पण त्याची तरी कितीतरी गोष्टी बाहेर येतात, त्यांच्यावर धाडी पडलेल्या आहेत, कितीतरी गोष्टी त्यांच्या घडलेल्या आहेत. आणि ईडी वगैरे यांचं काय असतं, यांची कार्यशैलीच वेगळी असते. म्हणजे ते ते फार पद्धतशीर अभ्यास करतात, ते पोलिसांसारखं नाही करत की तक्रार आल्यानंतर चौकशी करू वगैरे. Economic offences wing, income tax, A C B हे काम करण्याची पद्धत आणि ईडीची पद्धत वेगळी आहे. E D always trail the money first and then they come to the conclusion, then they file the case and raids वगैरे एक्सेट्रा एक्सेट्रा. आता मागच्या निवडणुकीच्या वेळेस आपण बघितलं की ओरिसामध्ये एका काँग्रेसचा साहू नावाचा उमेदवार आहे, तीनशे कोटी कॅश सापडली. तर ह्या ज्या गोष्टी आपण पाहतोय, मला असं वाटतं की मुंबईमध्ये आता आर्थिक नाकेबंदी होईल उद्धवची. आणि ती नाकेबंदी अशी होईल की आता बघितलं मागच्या निवडणुकीत काय झालं की उद्धवच्याबद्दल हिंदू समाजात एक प्रचंड राग आहे. परत काय की उद्धव आणि ठाकरे फॅमिलीला खूप मारवाडी, जैन, गुजराती, हिंदुत्ववादी लोक, भाजपच्या लोकांनी खूप पैसा दिलेला आहे. तेही खूप नाराज आहेत की बाबा तुम्ही मुस्लिमांचा अनुयाय करता वगैरे वगैरे. दुसरीकडे काय झालं की काँग्रेस राष्ट्रवादी हा खूप पैसा उद्धवला देऊ शकणार नाहीत, कारण त्यांची काम करण्याची पद्धत खूप वेगळी आहे. त्यांचे राष्ट्रवादी ठेकेदार आहे, ते सगळं त्यांचं एक नेटवर्क वेगळं आहे.
आणि त्यांचा पैसा उभा करण्याच्या पद्धती पण वेगळ्या आहेत. म्हणजे साखरेचे भाव, कांद्याचे भाव, ह्या भावांमध्ये होणारा फरक वगैरे ह्यात खूप गोष्टी त्यांच्या चालतात. आणि भाजपचं त्यांना सतत अपमान, सतत दुरवस्था, गरिबी, बदनामी ह्याच्यात राहायची सवय असल्यामुळे त्यांना सत्ता आली काय नाही आली काय त्यांना फारसा फरक पडत नाही. फरक पडणार तो उद्धव ठाकरेंना पडणार आहे, त्यांच्या शिवसैनिकांना. आणि आता काय होणार आहे की आत्ताची निवडणूक झाली लोकसभेची, त्याच्यामुळे एक असं झालं की आता उद्धवला घेरायचं कसं. त्यातलं एक घेराबंदी असं वाटतंय मला की ती आहे आर्थिक नाकाबंदी. मग आता काय होईल की तुमचे समजा एक पंधरा ते वीस आमदार निवडून आले उद्धव ठाकरेंचे, तर त्यांच्यावर आर्थिक बहिष्कार टाकतील लोकल लोक. आणि घडलेलं आहे अशा गोष्टी, अशा गोष्टी घडलेल्या आहेत. आता मी म्हटलं तुम्हाला हे युद्ध आहे. आता आता हे युद्धामध्ये मग ते everything is fair in love and war and like that. मग आता समजा एखादा आमदार आहे कुठला निवडून आलेला आहे उद्धवचा, मग त्याच्यावर जप्ती आणणे. आता साधी गोष्ट तुम्हाला सांगतो मी, स्नेहा पाटील म्हणून एक भिवंडी ग्रामीणमध्ये कुठेतरी आहेत, त्या भाजपच्या बंडखोर आहेत, त्यांनी बंडखोरी केली, त्यांच्या गोदामावर धाड पडली. अशा घटना घडल्यात आत्ता नाही का. मग आता हे होणार. आता हे कोणी सत्तेवर येऊ, केंद्र सरकार आहे, त्यांच्या यंत्रणा आहेत, त्यांना तुम्ही एका मर्यादेच्या बाहेर काही करू शकत नाही. मग आता काय होणार, तर समजा उद्धव ठाकरेंचे आमदार आहेत तर त्यांचे फंडिंग कुठं येतं, ठीक आहे इथून येतं, त्यांचे कार्यकर्ते कोण कोण आहेत, कोणत्या कोणत्या वॉर्डात आहेत, त्यांचे काय काय व्यवहार आहेत, हे आजकाल फार म्हणजे आता तुमचे जर बँकांशी आणि स्थानिक संबंध असेल तर तुम्ही कोणाचा डेटा काढू शकता. मी माझा सिबिल रिपोर्ट पाचशे रुपयाचा काढला, मी माझा सिबिलचा रिपोर्ट काढल्याबरोबर मला एक तासात एजंट लोकांचे फोन यायला लागले. म्हणजे सिबिलमध्ये सुद्धा सेटिंग आहे. मी सिबिलवर केस केली याच्यासाठी, ब्रीच ऑफ ट्रस्ट म्हणून. म्हणजे आज इन्फॉर्मेशन वॉर इतकं जबरदस्त आहे की कोणाची आर्थिक माहिती काढणं हे काय आता फार मोठी गोष्ट राहिलेली नाही आहे. मग अशा परिस्थितीमध्ये उद्धवची जे लोक आहेत त्यांची नाकाबंदी फार मोठ्या प्रमाणात होईल आर्थिक. आणि मग ह्याच्यातून काय होईल की आता ईडीचं आणखीन एक असं वैशिष्ट्य आहे की लंडनमध्ये प्रॉपर्टी आहे, मग ती सीज करा, कर्जतला आहे ती सीज करा, ह्याचे टॅक्स रेट्स टाका. तर आणि तुम्ही आर्थिक आघात व्हायला लागले तुमच्यावर की तुम्ही सस्टेन नाही होऊ शकत, नाही होऊ शकत सस्टेन. राजकीय पक्ष, संघटना, संस्था, कुटुंब नाही होऊ शकत. आता माझ्यावर, माझ्या मिसेसवर कितीतरी आर्थिक हल्ले झाले, आम्ही कितीतरी वर्ष हे सगळं झेललेलं आहे. आमचे व्यवसाय बुडवले, हे केलं, म्हणजे राजकीय सगळ्या राजकीय पक्षांनी आम्हाला आर्थिकदृष्ट्या नाकाबंदी केली, घेराबंदी केली, आम्ही सगळे सर्वाईव्ह कसे झालो, काय झालो, एक वेगळा विषय आहे. आता जीव लोक यहुदी बघा, दोन हजार वर्ष जगभर हिंडत राहिले. म्हणजे एकोणीसाव्या शतकामध्ये त्यांनी जेव्हा पॅलेस्टाईनची जागा जी आहे ती भाड्याने घेतली पहिले ब्रिटिशांकडून, परत ते विकत घेतली नंतर. ते सावकारी करतात म्हणून त्यांच्यावर हल्ले झालेले आहेत युरोपमध्ये, त्याच्यातून झाओनिझम मुवमेंट उभी राहिली. तर हा जो एक आर्थिक स्रोत विषय आहे आणि दुसरं काय होणार आहे माहिती का, की आता बाबा उद्या मुसलमान लोकांनी किंवा काँग्रेस लोकांनी जर शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरेंना मदत करायचं ठरवलं आर्थिकदृष्ट्या, तर हिंदू म्हणतील ह्यांच्यावर बहिष्कार टाका, मग यांचं सामान खरेदी करू नका, यांचं दुकान आहे. तर ह्या गोष्टी आता होऊ शकतात. आणि हे म्यानमारमध्ये तुम्ही जर सिक्स्टी नाईन नावाची जे मुवमेंट गुगलवर बघितलं, एक बौद्ध धर्मगुरू आहेत, त्यांच्यावर टाईम मॅगझिननी कव्हर स्टोरी केली आहे. त्यांनी सिक्स्टी नाईन नावाचं स्टिकर लावलं आणि सांगितलं की जे स्टिकर जो जो लावेल त्याच्याशीच फक्त आर्थिक व्यवहार करायचा. त्याच्यात टेररिस्ट मॉंग नावाची टाईमनी स्टोरी केली आहे मोठी. तर मला असं वाटतं की आता काँग्रेसची जशी नाकाबंदी झाली ना आर्थिक, तशी ती आता उद्धव ठाकरेंची होईल आणि ही फार गंभीर गोष्ट आहे. आता ह्याला उद्धव ठाकरे कसे रिॲक्ट करतील? मी जेव्हा पंचवीस वर्षापूर्वी त्यांच्याबरोबर काम करायचो तर त्यांच्या त्यांचं जे आर्थिक त्यांचं जे माइंडसेट आहे ना, तो त्यांनी काळाप्रमाणे बदललेला नाही आहे. ते अजूनही त्यांना त्याच पद्धतीने जुन्या पद्धतीने काम करायची सवय आहे. आता राजकीय जुळवणूक म्हणा, नवीन विचारांची मांडणी म्हणा, आयडिओलॉजिकल वगैरे सगळं ठीक आहे, मग शेवटी when it comes to money, भांडवल, पैसा येणार कुठून? हाच खरा मुद्दा आहे ना. तर शेवटी पंचवीस लाख कोटी आर बी आयने छापलेले आहेत, दहा लाख कोटी समजा कॉर्पोरेट बँकांमध्ये पडलेले असतील, पंधरा लाख कोटीमध्ये तुमच्या शेवटी बघा आता पंधराशे रुपये आले म्हणजे काय, लाडक्या बहिणीकडे कुठून आले पैसे पहिले? ते आर बी आयच्या पंचवीस लाख कोटीमध्ये तुम्हाला अडीच हजार रुपये मिळाले लाडक्या बहिणींना. So sharing of money, sharing of capital, you know, हाच खरा मुद्दा आहे ना. तर तोच तो मुद्दा आहे. म्हणजे म्हणजे आज माझ्याकडे एवढी मोठी कंपनी आहे, म्हणजे वन बिलियन डॉलरची कंपनी म्हणू शकतो मी, एवढी माझी ताकद आहे, माझ्याकडे कॅपिटल नाही आहे. काही लोकांकडे कॅपिटल आहे, त्यांच्याकडे आयडियाज नाही आहेत. काही लोकांकडे दोघं आहे तर मार्केटिंग नाही आहे. बट हा सगळा जो एक एक जो एक जो मुद्दा आहे तो हाच आहे ना. त्याच्यामुळे आत्ता मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंची आर्थिक नाकाबंदी होणार आहे. निवडणुकीचे रिझल्ट काही लागोत, त्यांच्या लोकांची, त्यांच्या सहकाऱ्यांची, त्यांचे नातेवाईक, वरुण देसाई तिथपर्यंत गाडी येऊन ठेपलेली आहे. म्हणजे ऑलरेडी त्यांची चतुर्वेदी वगैरे सी एना तर ट्रायडंट हॉटेलमध्ये ठेवलं होतं, सगळी माहिती काढली होती, सगळं सगळं ते मला माहिती आहे आणि ते बऱ्यापैकी आलेले आहे मीडियामध्ये. ह्याच्या व्यतिरिक्त मला बऱ्याच गोष्टी माहिती आहे, म्हणजे लोक सांगतात माझे ओळखीचे वगैरे कॉन्टॅक्ट, आणि मला कळतात गोष्टी की हे नेमकं काय करतात. आता भाजपने असं करावं न करावं, मी नैतिकता आणि चारित्र्य अँगलने बोलतच नाही, कारण हा कोणालाच दावा करता येणार नाही कोणत्याच पक्षाला. पण मला असं वाटतं की हिंदू समाजातला एक कट्टर हिंदुत्ववादी वर्ग आणि भाजपचे नेटवर्क आणि बाकीच्या एजन्सीज ह्या उद्धव ठाकरेंना आर्थिकदृष्ट्या आता घेरतील आणि तसं चित्र आता दिसायला लागलं. धन्यवाद.